नाव सांग, नाव सांग, हा नाव सांग, नाव सांग, चल लवकर नाव सांग तुझं, चल पट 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 पट.
याला घेऊन जाणार मी, याला घेऊन जाणार.
हा? का? कोणी पण तू घेऊन जाणार आहे शानिया?
जाणार मी, जाणार, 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 जाणार.
का? हा, याला घेऊन चालला तू का? तुला ओळखतं कोणी इथं? कोणी माहिती तुला इथं कोणी घेऊन जायला?
जाणार, जाणार, जाणार मी याला घेऊन जाणार, घेऊन जाणार.
वर बघ की, वर बघ की. हा.
पाहिजे. दार उघडा. जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, ADHYATM SHASTRA YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत ब्रह्मराक्षस या शक्तीची. मित्रांनो, ब्रह्मराक्षस म्हणजे एक अशी आत्मा असते की ज्याला धर्मशास्त्राचं ज्ञान भरपूर असतं, त्यांनी स्वतः साधना भरपूर केलेली असते, मग ते तंत्र मार्गातले असोत किंवा वैदिक मार्गातले असोत, हा मॅटर विषय करत नाही. विषय ह्यो मॅटर करतो की त्याच्यापाशी तपोबल किती आहे, सामर्थ्य किती आहे. जर का एखाद्या ब्राह्मणाने जीवनामध्ये साधना भरपूर केल्या असतील आणि जर त्याला जर गती भेटली नाही तर त्याला ब्रह्मराक्षस होतो. आणि हा ब्रह्मराक्षस मोठ्या मोठ्या तांत्रिकांना, देवऋषांना गायला आणतो. त्याचं तोड लवकर होत नाही. का होत नाही? कारण की तो सुद्धा मंत्रांचा जाणकार असतो. तसाच ही झालं ब्रह्मराक्षसाची माहिती. तर तसाच ब्रह्मराक्षसाच्या शक्तीशी आज आपला सामना झालाय. त्याच्या संबंधी एक भक्त आहे देवीचा, कालीमातेचा, आणि बटुक भैरवांचं आपण त्याच्याकडून जप साधना करून घेतलोय, नामसाधना करून घेतोय. तर या बाबतीत त्याला ब्रह्मराक्षसाचा आणि देवीच्या नामाचा, भैरवाच्या नामाचा अनुभव आलाय, तो तो सांगेल स्वतः. या जरा त्याचा सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन माडकर.
पुढं पुढं मोठ्याने बोल,
नमस्कार, माझं नाव सचिन माडकर.
पुढे घे.
मी गेल्या 6 ते 7 महिन्यापासून खूप ठिकाणी फिरलो. माझ्या देवऋषांनी खूप माझे पैसे म्हणजे हे केलं, लुटले मला.
ते जाऊ दे, ते देऊ, त्यात आपल्याला कोणावर टीका करायची नाही, जाऊ दे. ब्रह्मराक्षस कशामुळे माग लागला ते सांग, घटना सांग.
माझ्या आजोबांनी गांधीजी मेले होते त्यावेळेस एका ब्राह्मणाने आमच्या गावात पेढे वाटले होते आणि दुकान त्याचं चालू ठेवलं होतं. त्यावेळेस आजोबांनी त्याला जिवंत म्हणजे मारलं होतं त्या इंग्रजांच्या काळात. आणि त्यानंतर तो त्याचा आत्मा सूड घेण्यासाठी आमच्या पिढीच्या मागं लागला. त्यानंतर माझ्या आजोबांचं म्हणजे त्यांचा मृत्यू ते झाला, वडिलांचं पण म्हणजे आयुष्य खराबच गेलं. त्यानंतर तो माझ्या अंगावरती, मी 3 महिन्याचा असताना माझ्या अंगावरती होता तो, तेव्हापासून तो माझ्याच अंगावरती होता. आणि हा त्रास गेले 6 ते 7 महिन्यापासून समोर आला आमच्या. तो म्हणायचा की मला ह्याचा जीव घ्यायचा, ह्याचा वंश खंडित करायचा आहे.
आणि खूप त्रास भयंकर झाला. तो त्रास तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता येईल. नंतरनं मी गुरुजींशी भेटलो. त्यांच्याशी भेटल्यानंतरनं अनुभव म्हणजे त्यांच्याशी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेसच मला अनुभव आला, म्हणजे दृष्टांत वगैरे मला झाले.
माझा नको माय गाव, देवीचं नाव घे, देवीचा अनुभव आला ते सांग. काली मातेचा आणि भैरवाचा काय अनुभव आला, त्यांनी काय तुला ती शरणागती दिली ते सांग ना.
कालीमाता आणि भैरवनाथाच्या शरणागती आल्यानंतरनं मला दृष्टांत झाले आणि त्यानंतरनं माझा त्रास म्हणजे प्रभाव आहे तो कमी झाला. आणि नंतरनं गुरुजींच्या कृपेनं म्हणजे गुरुजींच्या विद्येनं आणि कालीमाता आणि भैरवनाथाच्या कृपेनं माझा आज जो त्रास होता तो मुक्त झाला पूर्णपणे.
काय बोलला तो ब्रह्मराक्षस जाताना?
तो बोलला की मला मुक्ती हवी आहे, म्हणजे मुक्ती हवी, मला त्रास होतोय खूप, जातो, वचन देऊन गेला तो.
जातो वचन दिलं का? कोणाची शपथ घेऊन वचन दिलं?
कालीमाता आणि भैरवनाथाची शपथ घेऊन त्याने वचन दिलं की मला माझं श्राद्ध करा आणि मी जातो म्हणून. आणि आता काही त्रास नाही होत, पूर्णपणे मोकळा झाला नाही आता.
आणि आता काय त्रास होतोय का तुला? अंगावर आहे का त्यो? हा बर, बघू माझ्याकडे. तर मित्रांनो, विषय हा असतो की मला ह्या माध्यमातून एकच सांगायचे की हा सर्व महिमा देवीच्या नामाचा असतो. देवीच्या नामाच्या माध्यमातून तुम्ही ब्रह्मराक्षस काय कुठल्याही मोठ्या शक्तीशी तुम्ही लढा देऊ शकता. कारण की देवीच्या नामात ती धार असती, भैरवाच्या नामात ती धार असती की असं दुष्ट शक्तींना टारा टारा फाडत ती शक्ती, नामशक्ती जात असते. तर मित्रांनो, ह्या माध्यमातून मला एकच सांगायचे की तुम्ही भक्ती मार्गाला लागा, देवीचं नाम घ्या, देवीशी जोडा. मोठ्यातल्या मोठ्या शक्तींना सुद्धा देवी पराभूत करते. फक्त तुमची श्रद्धा आणि तुमचा विश्वास अटळ पाहिजे. हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे. माझा व्हिडिओ सांगण्याचा उद्देश हा आहे की देवीच्या नामाने तुम्ही तरुण जाऊ.